नमस्कार, माझं नाव भरत खताळ. मी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक आहे आणि आज मी पुणे पुस्तक महोत्सवामध्ये शरद तांदळे सरांना भेटलो आणि शरद तांदळे सरांचं जे अँट्रप्रेनर पुस्तक आहे ते मी वाचलेलं आहे आणि अनेक लोकांना मी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. तर सर्व तरुणांना जे आयुष्यामध्ये काही करू पाहत आहेत अशा सर्वांना माझं सांगणं आहे की शरद तांदळे सरांचं अँट्रप्रेनर हे पुस्तक नक्की वाचा आणि याच्यातून तुम्हाला आयुष्यामध्ये नवीन काहीतरी करण्याची नक्कीच दिशा मिळेल. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी तुषार बिडवे. गेल्या लॉकडाऊनच्या काळामध्ये मी सरांचं आंतरप्रेनर आणि रावण हे दोन्ही पुस्तकांचा संच विकत घेतला होता ऑनलाईन आणि आंतरप्रेनर पुस्तक वाचलं. त्यानंतर सरांच्या विषयी मला खूपच आदर निर्माण झाला मनामध्ये. आज सरांच्या त्या पुस्तकाप्रमाणेच माझ्याकडे माझा एक छोटासा उद्योग आहे आणि माझ्याकडे 5 ते 7 लोक काम करतात. सरांच्या पुस्तकाचा मला खूप फायदा झाला आणि सरांच्या त्या नवीन पुस्तकाची मी आतुरतेने वाट पाहत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव झाडे. मी शरद तांदळे सरांचं एंटरप्रेन्योर बुक वाचलेलं आहे. त्यातून मी बऱ्याच काही स्किल्स आणि बऱ्याच काही गोष्टी ज्या त्यांनी लिहिल्या आहेत, त्या डेडिकेटेड ज्या लिहिल्या आहेत त्यांनी, त्या मी माझ्या बिझनेसमध्ये ऑलरेडी अप्लाय केल्या आहेत. त्यातून मला बराच फायदा होत आहे. जसं लाईक की त्यांनी सांगितलं आहे की त्यांच्या सुरुवातीला बिझनेस स्टार्ट करताना त्या बिझनेसला एक छोटा लहान बाळासारखं ट्रीट करायचं. लाईक ॲटलिस्ट आपण आपला छोटा मुलगा जो असा असतो त्याला कसं आपण ट्रीट करतो, लाईक पाणी व्यवस्थित देणं, त्याला जेवण व्यवस्थित घालणं, ॲटलिस्ट 3 वर्ष तरी आपण त्याला व्यवस्थित जगवतो. तो एकदा उभा झाला, त्याच्या पायावरती उभा झाला की तसंच त्याप्रमाणे बिझनेस आहे. सुरुवातीला आपल्याला त्या बिझनेसला 3 वर्ष तरी ॲटलिस्ट त्याचं लहान पोरासारखं जपायचं असतं. नंतर मग आपण त्याला तो एकदा त्या बिझनेस त्याच्या पायावरती उभा झाला की नंतर मग तो लगेच आपल्याला उभं करतो. सो ही मला एक महत्त्वाची कल्पना त्यांच्या बुकमधून सुचली आणि ती मी इम्प्लिमेंट केली आणि माझा बिझनेस अजून चांगला जोरात सुरू आहे.
नमस्कार, मी ईश्वर त्रिंबक आगम. आता आपल्याला सर्वसामान्य माणसाला बघायला गेलं तर रावण हा एक खलनायक म्हणून आपल्यासमोर येतो रामायणातला. पण रावण ॲक्च्युली त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये कसा होता किंवा कसा नव्हता या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील ना, तर डेफिनेटली रावण हे पुस्तक आपल्याला वाचलंच पाहिजे. त्याच्याबरोबर शरद तांदळेंचं दुसरं पुस्तक म्हणजे आंत्रप्रेन्योर. तर या पुस्तकामध्ये त्यांनी जीवन प्रवास मांडलेला आहे की बाबा एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती, एक इंजिनियर असलेला व्यक्ती, तो त्याचं लाईफ कसं होतं, कसं कोणत्या स्ट्रगलमधून तो पुढे आला आणि उद्योजक कसा झाला, आणि त्याच्याबरोबरच त्याने इतर लोकांनासुद्धा किंवा मुलांनासुद्धा म्हणा नोकरी किंवा व्यवसायामध्ये त्यानं कशी मदत केली किंवा कसा त्यानं तो सगळ्यांना घेऊन एकत्रितपणे त्यानं तो पुढे गेला, याच्याबद्दलचं तर तुम्हाला वाचायचं असेल किंवा आपण उद्योग करत असताना किंवा नोकरी करत असताना कोणत्या संकटांना सामना करून आपण पुढे जात असतो आणि आपल्याला त्यातून प्रेरणा कशी मिळेल ना, या गोष्टी जर डेफिनेटली आपल्याला वाचायच्या असतील, अनुभवायच्या असतील तर शरद तांदळेंचं आंत्रप्रेन्योर हे पुस्तक आवर्जून वाचलं पाहिजे.